नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
धन्यवाद मुख्यमंत्री साहेब आणि डॉक्टर साहेब. लातूर रुग्ण हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश करमुडी यांनी डॉक्टरांना वैयक्तिक विनंती करून छेचाळीस हजार आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीद्वारे पन्नास हजार असे एकूण बिलातून शहाण्णव हजार रुपये बिल कमी करून गरीब रुग्णांना आर्थिक दिलासा दिला. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीद्वारे पन्नास हजार रुपये असे एकूण शहाण्णव हजार रुपये बिल कमी करून गरीब रुग्णांना आर्थिक दिलासा दिला. लातूर येथील डॉक्टर निलेश नागरगोजे यांच्या आस्था न्यूरो केअर हॉस्पिटलमध्ये सरस्वती धुमाळ या गरीब महिला गेल्या एकवीस दिवसापासून मेंदूच्या आजाराबाबत उपचार घेत होत्या. हॉस्पिटलचे बिल आवाक्याबाहेर गेल्याने त्यांनी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश करमुडी यांच्याकडे मार्गदर्शन व मदतीची साथ मागितली. यावेळी ॲडव्होकेट निलेश करमुडी यांनी समिती माध्यमातून रुग्णांच्या वती वतीने मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष मुंबई यांच्याकडे रीतसर अर्ज करून रुग्णाला वैद्यकीय सहायता मागितली. यावेळी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी संदर्भीय अर्जास अनुसरून उपचाराचा खर्च भागविण्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीमधून रु रुग्णाला पन्नास हजार रुपयाची अर्थसहायता मंजूर केली. तरी उर्वरित रक्कम भरण्यास अजून छेचाळीस हजार रुपये कमी पडले, म्हणून ॲडव्होकेट निलेश करमुडी यांनी वैयक्तिक डॉक्टर नागरगोजे साहेबांना भेटून आणखीन छेचाळीस हजार रुपये कमी करण्याची विनंती केली. यावेळी डॉक्टरांनी विनंतीला मान देऊन आणखीन छेचाळीस हजार रुपये कमी करून रुग्णाला आर्थिक दिलासा दिला. रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या विनंतीला साथ देऊन सदर गरीब रुग्णांना आर्थिक दिलासा दिल्याबद्दल रुग्ण हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश करमुडी यांनी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि डॉक्टर निलेशजी नागरगोजे साहेबांचे आभार मानले.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.